नमस्कार मित्रांनो, आज आपण पहिल्या प्रेमाची आठवण येते हे गाणार आहोत. चला तर मग. जीवनामध्ये एकदाच प्रेम होते, जीवनामध्ये एकदाच प्रेम होते, पहिल्याच प्रेमाची आठवण येते, पहिल्याच प्रेमाची आठवण येते. तुझ्यासाठी मी ग झालो होतो वेडा, तुझ्यासाठी मी ग झालो होतो वेडा, तूच सोडून गेली मला शिकविला धडा, तूच सोडून गेली मला शिकविला धडा. जीवनामध्ये एकदाच प्रेम होते, पहिल्याच प्रेमाची आठवण येते, पहिल्याच प्रेमाची आठवण येते. काम करताना येते तुझी आठवण, काम करताना येते तुझी आठवण, भेटशील का एकदा म्हणते माझे मन, भेटशील का एकदा म्हणते माझे मन. जीवनामध्ये एकदाच प्रेम होते, जीवनामध्ये एकदाच प्रेम होते, पहिल्याच प्रेमाची आठवण येते, पहिल्याच प्रेमाची आठवण येते. माझं तुझ्यावर होतं खूप प्रेम, माझं तुझ्यावर होतं खूप प्रेम, खूप वर्षे झाले तुलाही बघून, खूप वर्ष झाले तुलाही बघून. जीवनामध्ये एकदाच प्रेम होते, पहिल्याच प्रेमाची आठवण येते, पहिल्याच प्रेमाची आठवण येते. प्रेमाला काही वय ग नसते, प्रेमाला काही वय ग नसते, मन जुळाले की प्रेम ग होते, मन जुळाले की प्रेम ग होते. जीवनामध्ये एकदाच प्रेम होते, जीवनामध्ये एकदाच प्रेम होते, पहिल्याच प्रेमाची आठवण येते, पहिल्याच प्रेमाची आठवण येते. धन्यवाद.